नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Kolhapurkar sahil. मित्रांनो, बागेवाडी झालेले आहे. आता सध्या निकाल तुम्हाला अ गटाचा सांगतो. बागेवाडी जनरल गट एक लाख बक्षीस. प्रथम क्रमांक पंडादादा हसबे, स्वतः जोडणा भुजा नाग्या आणि फायटर सोन्या, गाडीवान तुकाराम हुलगे. द्वितीय क्रमांक रावसाहेब मेटकरी सांगोला राजा आणि बाळूदादा हजारे गजा, गाडीवान असणार आहेत रावदादा पांडेगाव. तीन नंबरला आहे आपले नामदेव जानकर अंकले सुपरफास्ट गुलब्या आणि राजदीप नाना थोरात दानोळी कॅडबरी वशा आणि गाडीवान असणार आहेत. त्यामध्ये गाडीवान असणार आहेत भैया. आणि बागेवाडी दुसरा एकवीस हजार बैलगाडी शर्यत प्रथम क्रमांक बाबू पाटील सुंदर्या आणि वेदांत चौगुले उजगाव छब्या. द्वितीय क्रमांक अण्णाप्पा व्यापारी बेडग रुपया आणि चिरा सरपंच सर्जा. गाडीवान असणार आहे सागरदादा पाटील लेंगणूर, संतोष कोळी खलाटी किंग गजा असे आहेत मित्रांनो. आपल्याला आत्ता सध्याच बागेवाडी मैदान मोठ्या प्रमाणे मैदान हे पार पडलेले आहे. त्यामध्ये आपल्या यामध्ये मित्रांनो बागेवाडी ब गट एकावन्न हजार निकाल असणार आहे. प्रथम क्रमांक प्रमोदादा थोरात सुटर बैजा आणि अनिल म्हैसाळे निलजीकर harnya, गाडीवान अनिलदादा बनगर. द्वितीय क्रमांक महेश बोंद्रे सरकार फाकड्या, शंकर वाघमोडे बागेवाडी बटलर, गाडीवान बंडाभाऊ खिलारी, रमेश नाना खोत स्वतः जोडणा बक्कासूर आणि सर्किट बैजा, गाडीवान असणारे सागरदा पाटील लिंगणूरकर.